संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचे केंद्रीय मूल्यांकन कार्यक्रम केंद्रावरील कर्मचाऱ्यांना विद्यापीठातील इतर कर्मचाऱ्यांप्रमाणे एकत्रित वेतनाच्या मागणीला घेऊन केंद्रीय मूल्यांकन कार्यक्रम केंद्रावरील कर्मचाऱ्यांनी पत्रकार परिषद घेऊन आठ डिसेंबरपासून एकूण एकशे आठ कर्मचारी यांचे आपल्या न्याय्य मागणीला धरून संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठासमोर बेमुदत संप सुरू करणार असल्याचे पत्रपरिषदेमध्ये सांगितले.
आम्ही जवळपास आमच्यामधले काही लोक एकोणीसशे पंच्याण्णवपासून इथे कार्यरत आहे आणि आमच्या इथे आम्ही सेवा पण देत आहोत. पण आज अशी परिस्थिती आमच्यावर ओढवली आहे की जवळपास वाढती महागाई पाहता आमचे जे पेमेंट पाहिजे होतं आम्हाला, ज्या स्वरूपाचं पेमेंट पाहिजे होतं त्या स्वरूपाचं पेमेंट मिळत नाही आहे. आणि त्यासाठी आम्ही माननीय कुलगुरू साहेब, माननीय प्रकुलगुरू साहेब, माननीय रजिस्ट्रार साहेब, माननीय म्हणजे परीक्षा संचालक साहेब यांच्याकडे भरपूर वेळा निवेदन पण दिली. जवळपास दोन हजार एकोणीसशे एक दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीसपर्यंतची जी आम्हाला त्रिवार्षिक वाढ मिळत होती ते पण आम्हाला अजूनपर्यंत मिळालेली नाही. आणि त्याच कारणामुळं आज नाईलाजानं आम्हाला हा मार्ग निवडावा लागला. आणि आमची घरची परिस्थिती खूप हालाकीची असतानासुद्धा आज आम्हाला या विद्यापीठ पटांगणात आम्हाला बाहेर बसावं लागलं. आणि आम्हाला हे पण माहीत आहे की आम्ही जर असं बाहेर बसलो तर आमचं पुढचं भवितव्य अजून आम्हाला म्हणजे जे आर्थिक परिस्थिती आमची अजून खालावेल. पण आज आमचा नाईलाज आहे. आज आम्ही बसलेलो आहे सर्व लोक, उद्या आमचे मुलं बाळासोबतही आम्ही इथे बसेल जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर. आणि विशेष म्हणजे आम्हाला इथून अजूनही पी एफ सुविधा, त्यानंतर कुठलीही सुट्टी म्हणजे ज्या महिनेवारी साप्ताहिक सुट्ट्या असतात त्या पण आम्हाला मिळत नाही. आणि असं म्हटलं तरी चालेल का वर्षाचे जे तीनशे पासष्ट दिवस आहे आम्ही इथं कार्यरत असतो. आणि एवढं असतानाही विद्यापीठ अजूनपर्यंत आम्हाला असंच दाखवत आहे की हे आमचा भाग भाग नाही आहे म्हणून. आणि आम्हाला प्रश्न पडला की आम्ही गेल्या वीस कोणी पंधरा कोणी दहा वर्षापासून इथं कार्यरत आहे, तर बा एवढ्या वर्षापासून कार्यरत असताना विद्यापीठ साफ शब्दात म्हणतात की हे लोक आमचा भागच नाही आहे. मग आम्ही कोणाकडे जायचं आणि क कस कसा न्याय मागायचा? राजकीय नेत्यांकडे आम्ही न्याय मागून बघितला, त्यांनी आम्हाला फक्त हो करतो म्हणून आम्हाला आश्वासन दिलं आणि अजूनपर्यंत कुठल्याही राजकीय नेत्यांनी जसं म्हणा तसं आमचं समाधान केलेलं नाही.